डिजिटल इंडिया चे डिजिटल न्यूज ठाम मत मराठी न्यूज शिवराज्य अभिषेक दिनानिमित्त मराठा सेवा संघात प्राचार्य डॉक्टर जगदीश पाटील यांचे व्याख्यानाचे आयोजन दिनांक सहा जून रोजी सायंकाळी सहा वाजता धुळे जिल्हा मराठा सेवा संघाचे कार्यालय जिजाऊ संकुल गरुड कॉलनी झुलत्या पुला शेजारी नकाने रोड देवपूर धुळे येथे विद्यावर्धिनी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर जगदीश पाटील यांचे व्याख्यान आयोजित करण्यात आले होते सदर कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून सार्वजनिक बांधकाम विभाग धुळेचे मुख्य अभियंता अनिल पवार धुळे येथील प्रसिद्ध उद्योजक संजय देसले बाळासाहेब भदाणे शरद पाटील विजयकुमार ढोबळे यांच्यासह मराठा सेवा संघाचे राज्य सहसचिव चंद्रशेखर बदाणे मराठा सेवा संघाचे ज्येष्ठ मार्गदर्शक दादा मराठे शिक्षक परिषदेचे जिल्हा अध्यक्ष बी ए पाटील जिजाऊ ब्रिगेड जिल्हा अध्यक्षा वसुमतीताई पाटील सीमाताई वाघ मनिषाताई पवार मराठा सेवा संघाचे जिल्हाध्यक्ष संदीप पाटील संजय पाटील तसेच मराठा सेवा संघाचे पदाधिकारी कार्यकर्ते आदी मान्यवर उपस्थित होते सदर कार्यक्रमाप्रसंगी समाज बांधवांच्या विविध ठिकाणी निवड नियुक्ती झाल्याबद्दल सत्काराचे आयोजन देखील करण्यात आले होते ठाममत मराठी न्यूज साठी सोपान माध्यमातून गेली तेहतीस चौतीस वर्ष संपूर्ण भारतभर कार्य करत आहेत समाजाच बहुजन समाजाच ज्या आड़ ज्या अडी अडचणी असतील आणि प्रबोधन करण्याचं काम या तेहतीस कक्षाच्या माध्यमातून मराठा सेवा संघ सातत्याने करत आहे संपूर्ण भारतात नव्हे तर आता ते देशभरात आपला मराठा सेवा संघ से आणि परदेशातही पोहोचलेला आहे परदेशात सुद्धा आपल्या शाखा आहेत मराठा सेवा संघाच्या आणि लाखो समाज बांधव आपण त्या माध्यमातून वर्षभर विविध कार्यक्रम आपण राबवत असतो समाजाचं प्रबोधन घेत असतो त्या निमित्ताने आपण जिजाऊ ब्रिगेड असेल शिक्षक परिषद असेल वधूर सूचक मंच उद्योजक मंच आपल्या धुळे दोन पाच संस्था आहेत महिलांची एक आणि पुरुषांची एक अशा विविधांच्या माध्यमातून आपण धुळे जिल्ह्यात सुद्धा वर्षभर विविध कार्यक्रम घेत असतो आपल्याला सर्वांना माहीतच आहे आणि त्यामुळे त्या, त्या कार्यक्रमामुळे आपण सर्व समाजाच्या उन्नतीसाठी जे आवश्यक कार्य आहे करत असतो असं कार्य करत असताना सर्व समाज बांधव आपला वेळ श्रम पैसा खर्च करून सामाजिक काम करत असतात या समाज बांधवांना कुठेतरी आपण कौतुकाची थाप दिली समाजाने तर त्यांना आणखीन काम करायला उत्साह मिळतो म्हणून आपण आज या ठिकाणी आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये सामाजिक काम करत असताना जे विविध निवड नियुक्ती झालेली आपल्या समाज बांधवांची त्यांचा सुद्धा सन्मान या ठिकाणी करणार आहोत त्याचबरोबर बापू साहेबांनी आता सांगितलं मी जास्त हो बोलणार नाही जिदव्रथ यात्रेचं चा अतिशय चांगलं कार्य पूर्ण महाराष्ट्रावर अठरा मार्च ते एक मेच्या दरम्यान दौरा शिजव रथयात्रेच्या निमित्ताने मराठा सेवा संघाने हाती घेतलेला होता संपूर्ण समाज बांधवांशी बहुजन समाज बांधवांशी त्यानिमित्ताने संपर्क आणि संवाद साधण्यात आला त्याच्यातून असं आढळून आलं की मराठा सेवा संघ घेत असलेले उपक्रम आणि त्यातून जे प्रबोधन झालेलं आहे त्या प्रबोधनामुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शांतता प्रस्थापित झालेली आहे दंगली कमी झालेल्या आहेत महाराष्ट्रातल्या आणि ह्या सर्व कार्यामुळे अजूनही सर्व समाज मराठा सेवा संघाशी जुळण्यासाठी उत्सुक आहे मग जो समाज उर्वरित समाज आजपर्यंत मराठा सेवा संघाशी जुळलेला नाही त्यांना जोडून घेण्यासाठी आपण पुन्हा संपर्क अभियान सुरू केलेलं आहे आणि आपण सर्वांना विनंती आहे की आपण जे जे लोकांना उत्सुक आहे त्या सर्वांना आपल्याला या पुढे मराठा सेवा संघाच्या चळवळीत सहभागी करून घ्यायचं हो जे शत्रू होते ते त्यांना राजा मानत होते परंतु जे स्वकीय होते ते त्यांना राजा मानायला तयार नव्हते हो आणि तो काळ असा होता की अनेक राजे रजवाडे करायचे मोहिमेवर जाणं म्हणजे लूट करणे आणि लूट करणे म्हणजे काय ते सिस्टमॅटिक जसं छत्रपती शिवाजी महाराजांनी खोटेची लूट केली त्याचं खूप चांगलं वर्णन हेनरी अब्झांडरचा जो भाऊ आहे त्याने केलेलं आहे की दरोडेखोराची लूट आणि राज्याचा खजिना भरण्यासाठी केलेली लूट याच्यात नेमका काय फरक असतो आणि तो करत असताना मूल मूलभूत तत्व कशी सांभाळली पाहिजे याचं हेनरी अब्झांडरच्या भावाने खूप चांगलं वर्णन कारण तो त्यावेळेला तिथे गव्हर्नर होता सुरत बुराणपूरच्या लुटीचं सुद्धा तसंच वर्णन केलेलं <coughs> आहे आणि म्हणून काही लोकांना म्हणायचे इतिहासकारांमध्ये भारतीय इतिहासकारांमध्ये आपल्याला म्हणावं लागतं की ऑब्जेक्टिव्हली लिहिणं म्हणजे तटस्थपणे लिहिण्याची पद्धत आपल्याकडे नाही एक तर स्कृती पाठक किंवा टीकाकार या दोन अँगलनेच लिहिलं गेलं आणि तिसरा एक अँगल आणखी आपल्या सगळ्या लिखाणामध्ये आजपर्यंतचा आहे आपले जे अवतार कार्य सगळी अवतार परंपरा आहे अवताराची त्या चष्म्यातनं लिहिण्याची आपल्याकडे एक पद्धत आहे आणि म्हणून फुलांचा पोहाडा जर तुम्ही बघितला गाजीपुरू वाचला तर त्याच्यात त्यांनी नेमकं त्या अवतारावर बोट ठेवून त्यांनी केली नंतर त्यांनी सेपरेटली लिहिलेलं सुद्धा आहे की या इव्होल्युशनच्या स्टेजेस कशा आहेत आणि या म्हणजे आपली खूप मोठी परंपरा आपल्याला चारमाकापासून याच्या संदर्भामध्ये सांगता येईल मुद्दा मी चार माकाचं नाव या संदर्भामध्ये घेतलं तर या सगळ्या थोडं बाजूला कारण मला महाराजांनी स्वतः रवींद्र परमानंद कडनं कर, कर, लिहून घेतलेलं जे चरित्र आहे ते दुर्लक्षित राहिलं आणि सभासदांची बखर असेल किंवा नंतर दिलेलं वागमय हे सगळं समोर येत राहिलं आणि शिवाजी महाराजांना एकतर दैवी अवतार म्हणून प्रेझेंट केलं त् गेलं किंवा काही लोकांनी लुटालू म्हणून म्हणजे ते मुस्लिम इतिहासकार आहेत त्यांनी एका शत्रूच्या भूमिकेतून शिवाजी महाराजांचं चरित्र मांडलं आणि भारतीय इतिहासकार जे आहेत त्यांनी दैवी परंपरेच्या रूपात शिवाजी महाराजांना मांडण्याचा प्रयत्न केला म्हणून शिवाजी महाराज खऱ्या खऱ्या आपल्याला समजून घ्यायला लागतील त्याच्या फॅक्ट्स ज्या आहेत त्या एक तर परमानंदाच्या याच्यातून आपल्याला मिळतात अर्थात ते शिवाजी महाराजांनी स्वतः लिहून घेतलेलं असल्यामुळे त्याच्यात सुद्धा स्तुतीचा भाग आहे नाही असं नाही परंतु वस्तुस्थिती जी आहे त्याचा विपर्यास त्याच्यात झालेला नाही एवढं अनेक इतिहासकार मानले जातात तर मग ऍबे कार्य नावाचा फ्रेंच प्रवासी असेल किंवा राज्याभिषेकाला उपस्थित असलेला हिंद्री ऑब्झेंडर असेल किंवा पोर्तुगीज लेखक असतील यांनी जे खऱ्या अर्थाने शिवाजी महाराज लिहिले आणि शिवाजी महाराजांचा त्यावेळेचा तो पत्र व्यवहार आहे यातून खऱ्या अर्थाने शिवाजी महाराज आपल्याला कळतात महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज तसेच आमच्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका